हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा शॉपिंगचाच सेकंड पार्ट आहे. आता आम्ही घरी येत होतो, शॉपिंग वगैरे केली आणि तुम्हाला म्हटलं होतं माझ्याकडे सरप्राईज आहे आणि ते सरप्राईज पण आहे, मी तुम्हाला पुढं पुढं दाखवीन. चला मग आता घरी जाऊया. आणि व्हिडिओ थोडासा लेट येत असतील कारण माझी तब्येत ठीक नसल्यामुळं व्हिडिओ एडिट करायला वगैरे मला टाईम नाही, त्यामुळे थोडा वेळानं व्हिडिओ येत आहेत माझे. चला मग आता बघूया काय आहे स सरप्राईज.
आणि आता ना आम्हाला लय वेळ झालाय आणि बघा हवा पण खूप सुटल्या. चला मग जाऊया आता घरात. काय माहित काय काय चाललंय, पोरांना ठेवून आलोय, सगळ्यांना टेन्शन आलंय आता. चला, कारण आज फौजींच्या जवळ आम्ही पोरांना ठेवले ना, तर सगळ्यांचे फोन येत आहेत काय किती वेळ झाला, आणि आज खूपच वेळ झाला खूपच. चला मग घरी जाऊया आणि बोलूया. आणि ना खूपच वेळ झाला आणि फौजी पण गेलेत मुलांना ठेवून, म्हणजे आत्ताच गेले फौजी. मी त्यांना फोन केलता मी यायला लागलोय, तर फौजींना जायचं होतं, त्यांची नाईट ड्युटी आहे, तर त्यांना जायचं होतं. तर आम्ही आता लगेच आले, तर मुलं आता खुश झालीत आणि म्हणतात दोघं पण, मम्मा तू खूपच वेळ केला, खूपच वेळ केला. काय करणार, कारण वेळ झाला. आता आम्ही दोघी तिघी होतो ना, तर सगळ्यांना वेगवेगळं काय ना काहीतरी घ्यायचं होतं, त्यामुळे वेळ झाला. चला मग आता मुलांना दूध वगैरे देतो. आणि आणि ना माझ्याकडे काहीतरी सरप्राईज आहे, कारण मी अर्णवला कृणालला फौजींना सांगितलं नव्हतं. तर मी आता त्यांना म्हटले तुम्हाला मी माझं सरप्राईज दाखवतो, पप्पांना सांगू नका. तर आता बघा या दोघांना मी डोळे बंद करायला लावल्यात. चला मग मी त्यांना माझं सरप्राईज दाखवते आणि त्यांचे रिॲक्शन आपण कॅच करूया. चला मग त्यांचे रिॲक्शन बघूया. डोळे उघडा हळूहळू.
काय काय ई
<laughs> कसं वाटलं?
खायचं चीज कुठं आहे?
खायचं नाही.
अच्छा, कसं केलं? एक मिनिट. हे हे
चहा खाली सांडेल.
मा हे टेप लावले.
हाँ, इसके लिए मुझे बहुत दर्द हुआ, बहुत मतलब बहुत.
हे रक्त आलंय.
हाँ
कुठं
हम्म.
कुठं लागतं? बघ की इथं. हो.
आणि आता इथं बघा मी फौजींना सरप्राईज दिलं होतं आणि जेव्हा टॅटू वगैरे बनवला होता ना त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला शेवट दाखवते, कारण ते लगेच दाखवायचं म्हटलं नंतरच दाखवेन मी शेवटी. आणि बघा इथं ना टॅटू वगैरे मी फौजींना दाखवलं आणि फौजी खूप म्हणजे खुश पण झाले होते. आणि त्याच्यावरती ना ते टॅटू वगैरे केल्यानंतर थोडंसं असं प्लॅस्टिकचं पट्टी वगैरे लावली होती, कारण लगेच त्याच्यावर धूळ वगैरे जाऊ नये. तर ते फौजी मला म्हणत होते असं का लावलं आहे, तर म्हटलं काय नाही, जास्त टेन्शनवाली गोष्ट नाही, असंच त्यांनी लावलं होतं कारण कचरा वगैरे जाऊ नको नाही त्यासाठी. आणि फौजींना बघा माझं सरप्राईज खूप म्हणजे खूप आवडलं होतं.
त्यांना खूप छान फील होत होतं आणि मला विचारत होते तुला दुखलं का वगैरे, सगळ्या गोष्टी विचारत होतो, तू कसं प्लॅनिंग वगैरे केलं. कारण आम्ही तर शॉपिंगला गेलो होतो आणि तिथं गेल्यानंतर ना मला टॅटूचं दुकान दिसलं आणि खूप दिवसानंतर माझी इच्छा होती बनवायची, पण फौजी का नाही म्हणतो ते नको दुखेल तुला वगैरे, त्यामुळे बनवून देत नव्हते. आणि फायनली मी आता फौजींच्या नावाचं टॅटू काढलं होतं आणि फौजींना मी दाखवत होते कसं काढलं किंवा कसं काय काय प्रोसेस होती आणि खूप छान वाटत होतं त्यांना आणि त्यांचा आनंद बघून मला पण खूप छान वाटलं. आणि मला असे ना फौजींना सरप्राईज द्यायला खूप छान वाटतं, त्यांना माहीत नसतं तेव्हा मी काय ना काहीतरी घेऊन येते, ते पण त्यांना आवडतं. आणि बघा इथं मी फौजींसाठी हा शर्ट पण आणला होता, तर त्यांना हा शर्ट पण खूपच आवडला आणि खूप छान वाटत होतं त्यांना. तर म्हणतो ते मी घेणारच होतो पण तू घेऊन आलीस बरं झालं. तर मी म्हटलं तुम्ही असंच म्हणता की मी घेणार आहे घेणार आहे आणि घेतच नाहीत. फौजींना स्वतःसाठी जास्त म्हणजे खरेदी करतच नाहीत, म्हणजे म्हणतात राहून दे मी परत घेतो परत घेतो असंच करतात. तर मी म्हटलं चला आता मी बाहेर गेले आहे तर मी पक्का घेऊनच येणार, कारण आता थंडीचे दिवस आहे तोपर्यंत असले शर्ट वगैरे यूज होतील, नंतर तर काही यूज होत नाहीत. आणि बघा इथं मी फौजींना त्यांचं शर्टचं बिल पण दाखवत होते की बघा किती म म्हणजे असा ब्रँडमधला वगैरे आहे तुमचा शर्ट, खूप छान वगैरे आहे, कुठली कंपनी आहे सगळं त्यांना मी सगळं दा सांगत होती. आणि इथं बघा कुणालनं फौजींना चॉकलेट दिले तर फौजी सांगतात एवढासा तुकडा दिला मला आणि बाकी आपणच खाल्लं. तर म्हटलं कुणाल असाच आहे कार्टून टाईप. तर बघा इथं आता फौजींना हे सगळं मी दाखवत होते काय काय शॉपिंग वगैरे केली आहे आणि त्यांना खूप आवडलं. आणि आता बघा इथे हे टॅटूचं वगैरे आहे ना ते मी तुम्हाला लास्टला दाखवत आहे की टॅटू वगैरे कसा काढला होता, त्याची काय काय प्रोसेस होती. तर पहिल्यांदा ना त्यांनी असं म्हणजे ह्यांचं फौजींचं नावाचं ना स्टिकर वगैरे चिपकवलं, जसं मला डिझाईन वगैरे पाहिजे होती ना मी तशी डिझाईन त्यांच्याकडं करून घेतली होती आणि ती डिझाईन आहे ना त्याचं स्टिकर वगैरे त्यांनी असं हातावरती चिपकवलं आणि त्याच्यानंतर आता त्याच्यावरती ती सुईनं वगैरे गोल असं टॅटू वगैरे काढतील.
आप वो ऐसे करके देखो, आपको ऐसे देखोगे ना आपको ऐसे टेढ़ा दिखेगा, इसीलिए मैंने आपका ऐसे सीधा रखवाया था जो ऐसे क्लियर दिखे, क्योंकि मेरा भी इधर बना हुआ है, इधर बना हुआ है, मैं भी ऐसे देखता हूँ टेढ़ा दिखता है।
तर चला बघूया.
ठीक है, इसको दो मिनट सूखने दो। निडल चेंज कर दी ना।
हाँ करो बोल ले मोर बड़ा अब गुस्सा आ रही है भयंकर।
आणि बघा हे अशा प्रकारे टॅटू वगैरे काढायचं चालू होतं. जे आपले पेंट वगैरे असतं ना ते असं चिपकतात त्याच्यावरती, नंतर त्या सुईनं वगैरे असं टॅटू वगैरे काढतात. थोडं थोडं द म्हणजे दुखतं, जास्त पण नाही, पण हा थोडासा त्रास होतो. त्याच्यानंतर कलर वगैरे भरतात, त्याच्यानंतर परत आपल्याला जसं म्हणजे कलर ब्राऊन पाहिजे, जास्त डार्क वगैरे पाहिजे त्यानुसार वगैरे करतात.
पण चला थोडंसं सहन करावं लागलं, पण छान आहे. कारण जो फौजींच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो बघून ना मला त्याच्यानंतर एवढं म्हणजे काही फीलच नाही झालं. आणि जर इथं ना फौजी असते तर फौजीने मला टॅटू काढूनच दिला नसता, कारण हे दुखत होतं ना तेव्हा माझ्या असं अक्षरशः डोळ्यातनं पाणी येत होतं. आणि ते जर फौजीने बघितलं असतं तर म्हणणार मग कशाला एवढं त्रास होते, तर कशाला तू टॅटू वगैरे काढतेस, नको काढू. त्यांनी मला पूर्ण पण काढून दिलंच नसता टॅटू. तर चला आज मैत्रिणीबरोबर गेलो आणि छानसं असं मी त्यांना सरप्राईज दिलं आणि त्यांना खूप छान वाटलं आणि त्यांचा तो आनंद बघून मला पण खूपच छान वाटलं. तर चला अशा छोट्या छोट्या म्हणजे गोष्टीमध्ये आनंद आपला शोधला पाहिजे. आणि जी म्हणजे आपलं कामं वगैरे आपलं रोजचं लाईफ हे, हे तर असं चालतच राहतं, पण अशा आपल्या म्हणजे रोजच्या लाईफमध्ये काही ना काही तर थोडंसं वेगळं असलं ना तर छान वाटतं आणि फील म्हणजे असं छान होतं. तर असंच मी काहीतरी वेगळं केलं आणि फौजींना छान सरप्राईज दिला आणि मी पण टॅटू काढला तर मला पण छान फील होतंय, छान वाटतंय. चला मग बोलते नंतर. आणि त्याच्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा म्हणजे दिवस आहे, दुसऱ्या दिवस आहे. त्या दिवशी मी काही व्हिडिओ बनवला नाही, कारण रात्री लाईट वगैरे गेली होती, तर जास्त काही व्हिडिओ बनवायला मिळालंच नाही. तर म्हटलं चला. आणि आता बघा इथं पाऊस चालू होता सकाळ सकाळी, अर्णवला मी स्कूलला सोडण्यासाठी खाली आले होते. तर म्हटलं चला थोडं शूट घेऊया आणि छान असं वातावरण होतं, थंडगार वातावरण होतं. आणि चला मग. आणि आता इथं सकाळची थोडीफार कामं झाली होती, तर म्हटलं चला थोडंसं बोलूया तुमच्याबरोबर. आणि मी जी काल काय काय शॉपिंग वगैरे आणली होती ना ती तुम्हाला दाखवायची राहिलीच होती, तर म्हटलं चला मी दाखवते. आणि इथं मी म्हणजे सगळं तुम्हाला बोलून वगैरे सांगितलं होतं, पण कोणाची टी व्ही पण ऑन होती त्यामुळं काय ऐकायला आलं नाही. म्हटलं मी आता म्हटलं चला आता व्हॉइस ओव्हरच करते. आणि हे बघा मी काय काय आणलं होतं, क्लेचर, चाप, सिंदूर वगैरे हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवत होती, कारण काल मला टाईमच नाही भेटलं की सांगा. मी रात्री लाईट पण गेली होती त्यामुळं काही दाखवलंच नाही, फक्त फौजींचा शर्ट वगैरे दाखवला होता. त्याच्यानंतर हा बघा फौजींचा शर्ट आहे, छान असा कलर आहे, ब्लॅक आणि ब्राऊन, थोडासा व्हाईट, मस्त असा त्यांना आवडला, छान वाटत होता त्यांना. आणि हे टॅटू वगैरे पण आहे. रात्री म्हणजे तुम्हाला अंधारामध्ये काय सरळ दाखवता चाललं नाही, कारण रात्री पाऊस असल्यामुळे ना लाईट गेली होती, त्यामुळे काय सरळ दाखवता चाललं नाही. तर म्हटलं चला आता सगळं व्यवस्थित दाखवते काय काय गोष्टी आहेत त्या. आणि फौजींना हा टी शर्ट वगैरे पण खूप म्हणजे शर्ट छान वाटला त्यांना, आवडला. आणि त्यांनी म्हणजे घालून वगैरे बघितला तर एकदम फिट आला होता, जास्त काही प्रॉब्लेम आला नाही, छान असं वाटला त्यांना. त्याच्यानंतर आणि मी काय काय शॉपिंग केली आहे चला मग दाखवते. आणि त्याच्यानंतर हा मी माझ्या नंदुबाईंच्या मुलासाठी शर्ट वगैरे घेतला होता. आणि हे एक स्वेटर घेतलं होतं, कारण मला हे स्वेटर खूप आवडलं. असं तर माझ्याकडे स्वेटर वगैरे भरपूर आहेत, पण मला हा कलर वगैरे आवडला होता, तर म्हटलं चला माझ्या मैत्रिणी वगैरे घेतला होता स्वेटर्स, तर म्हटलं चला मी पण एक घेते. आणि असं तर पुढल्या वर्षी आम्ही आता जम्मूमधून जाईल इथून, कारण आमचं पोस्टिंग येणारच आहे थोड्या दिवसात. तर जम्मूमध्ये ना थंडीचे कपडे म्हणा हे खूप छान प्रकारे मिळतात, खूपच छान व्हरायटी आहे तिथं, वेगवेगळ्या डिझाईन्स म्हणा खूप छान प्रकारे मिळतात.
तर म्हटलं चला इथं आहे तर आपण एक घेऊन जाऊया, आठवण म्हणून पण राहील. तर मी हे एक स्वेटर घेतलं होतं. तर एवढी माझी शॉपिंग होती. तर माझी शॉपिंग कशी वाटली आणि माझं सरप्राईज कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला आवडते आवडलं की नाही ते पण सांगा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.